आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
पारंपरिक आणि आध्यात्मिक महत्त्व जपणाऱ्या विशेष सोहळ्यामध्ये सात नादमय आवर्तांमध्ये शंखवादकांनी भक्तीचे सूर निर्माण केले. ब्रह्मनाद, सप्तखंड, अर्धवलय, तुतारी, पूर्णवलय, सुदर्शन आणि मुक्त छंदनाद अशी सात आवर्तनं आणि तीन मंत्र एकत्र शंखाद्वारे सादर करत तब्बल एक हजार एकशे अकराहून अधिक शंखवादकांनी विश्वविक्रम केलाय. प्रत्यक्षात तब्बल एक हजार चारशे शंखवादक सहभागी झाले होते. हिंदुस्थानातील पहिले शंखवादकांचं पथक केशव शंखनाद पथकाच्या वतीनं शंखवादकांचा विश्वविक्रम सोहळा पुणे येथील सर परशुराम भाऊ महाविद्यालयाच्या मैदानावर आयोजित करण्यात आला होता.
जय श्रीराम. मी नितीन महाजन, संस्थापक अध्यक्ष, केशव शंखनाद पथक.
बाजे काल भागे, काल भी भाग जाता है। जिस प्रकार की यहाँ जो ध्वनि जो प्रज्वलित हुई थी उससे काल संकट वो दूर दूर तक दिखाई नहीं देता।
आज पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सर परशुराम भाऊ महाविद्यालयाच्या प्रांगणावर आज एक हजार एक एकशे अकरा प्लस म्हणजे बाराशे शहाण्णव प्लस शंखवादकांनी विश्वविक्रम केला आहे आणि आपण बघू शकतात, या सर्व शंखवादकांनी विश्वविक्रम केले.
आज मंच पर उपस्थित हमारे बीच में किशोर चौहान जी, नितिन महाजन जो शंखनाद पाठक के संस्थापक हैं, और हमें बड़ी खुशी हुई है, इन्होंने बहुत कोशिश कर कर जिस कार्यक्रम को आज सजाया है, मैं दिल से नितिन महाजन का धन्यवाद देता हूं।
जगात असा पहिल्यांदाच झाला आहे की शंखातनं वेगवेगळ्या ध्वनी करून हा विक्रम आपण प्रस्थापित केला आहे आणि आज या विक्रमाबद्दल पुणेकरांनी चांगली साथ दिली. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्यातले धार्मिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक अ, स्तरावरचे सगळे पदाधिकारी होते.
जो इसका परिश्रम है, आने वाले समय में पूरे हिंदुस्तान में शंखनाद पाठक का पूरा हिंदुस्तान दीवाना हो जाएगा।
बरेच साधू संतांचे आशीर्वाद आम्हाला लाभले आणि आज आपण हा विश्वविक्रम प्रस्थापित केला आहे. मी सर्व शंखवादकांचे आणि पुणेकरांचे खूप खूप आभार मानतो की आपण सर्वांनी चांगला प्रतिसाद दिला.
आने वाले समय में आप लोगों की फैन फॉलोइंग पूरे विश्व में फैलने वाली।
जय श्रीराम.
विश्वविक्रम सोहळ्याला राष्ट्रीय महाकाल सेनेचे अध्यक्ष महंत योगी रोहतासनाथ महाराज, जगद्गुरू कृपांकित डॉक्टर चेतनानंद महाराज पुणेकर, उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, विश्व हिंदू परिषदेचे प्रांतमंत्री किशोर चव्हाण, अतिरिक्त पोलीस महासंचालक.
I P S Krishna Prakash, Shrimant Dagdusheth Halwai सार्वजनिक गणपती ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, ढोल पथक महासंघाचे अध्यक्ष पराग ठाकूर, गायक अवधूत गांधी, दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर, किरण साळी, राजाराम मंडळाचे अध्यक्ष युवराज निंबाळकर, सनिकेत ग्रुपचे श्री रवींद्र वाणी, अविनाश वाणी, निलेश पुरकर, बालाजी ग्रुपचे अनिल चितोडकर, नितीन चितोडकर तसंच भूषण वाणी आदी केशव शंखनाद पथकाचे संचालक रणजित हागवणे, संजय ठाकूर, काळूराम डोमले, सुहास मदनाल, प्रभाकर चव्हाण, शैलेंद्र भालेराव, शंखनाद पथकाचे अध्यक्ष नितीन महाजन आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. वर्ल्ड रेकॉर्ड बुक ऑफ इंडियाच्या सुषमा नार्वेकर यांनी प्रमाणपत्र यावेळी प्रदान केलं. यावेळी नितीन महाराज म्हणाले की संत ज्ञानेश्वर महाराजांच्या सातशे पन्नासाव्या जयंती वर्ष, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं सदेह वैकुंठगमन तीनशे पंच्याहत्तरावं वर्ष, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याचं तीनशे एक्कावन्नावं वर्ष, राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या तीनशेवी जयंती, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे पस्तीसावी पुण्यतिथी वर्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शंभर वर्ष सोहळा या निमित्त या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. वर्ल्ड रेकॉर्ड बुक ऑफ इंडियामध्ये या विश्व विक्रमाची नोंद झाली. याकरिता मागील एक वर्षापासून तयारी सुरू होती. शंखवादक पुणे महानगर आणि महाराष्ट्र राज्यभरातून आले होते. या बातमीचं संकलन केलंय संजय कुलकर्णी यांनी.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.